आज बनवूया पावसाळ्यात मिळणारी अतिशय चविष्ट, पौष्टिक, औषधी अशी ran bhaji. ही आहे बांबूची भाजी. पावसाळ्यामध्ये बांबूच्या झाडाला कोवळे कोंब फुटतात, त्या कोवळ्या बांबूची ही भाजी केली जाते. या भाजीला आमच्याकडे शिंदची भाजी म्हणतात. ही शिंदची भाजी खायला खूप छान लागते. चला आता ही भाजी कशी बनवायची ते पण सांगते. हे बघा, अशा प्रकारे शिंदची भाजी असते. ही अगोदरच कापून ठेवलेली आहे. खेड्यातील बायका बाजारामध्ये ही ran bhaji विकायला घेऊन येतात, ती अशी अगोदरच बारीक कापून त्याचे पानावर वाटे करून विकतात. मी तीच कापलेली भाजी घेतली आहे. बाजारामधून भाजी आणली की ती लगेचच पाण्यामध्ये ठेवायची. पाण्यामध्ये ठेवल्यामुळे या भाजीला थोडासा उग्र वास असतो, तो निघून जातो आणि ती कडक होत नाही, नरमच राहते. या भाजीसाठी खूप साहित्य सुद्धा लागत नाही. बाकीच्या पालेभाज्याप्रमाणेच यामध्ये सुद्धा भरपूर कांदा घालायचा, लसूण घ्यायचा, एक हिरवी मिरची पण मी घेतली आहे आणि कढीपत्ता आहे. सोबतच यामध्ये आपले नेहमीचे मसाले घालायचे. भाजी बनवण्याआधी ही एकदा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची. इथे बघा, गॅसवर मी पाणी गरम करायला ठेवलंय. त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं. पाणी गरम झालं की त्यामध्ये शिंदची भाजी म्हणजेच बांबूची भाजी घालायची. ही भाजी आपल्याला पाण्यामध्ये शिजवून घ्यायची आहे. भाजी जर अशा प्रकारे एकदम कोवळी असेल तर ती पातेल्यामध्ये शिजवून घेऊ शकता, पण जर ती कडक किंवा थोडी जाड असेल तर कुकरमध्ये 2 ते 3 शिट्ट्या देऊन शिजवून घ्या. मगाशी सांगितल्याप्रमाणे या भाजीला थोडासा उग्र वास असतो आणि थोडी तुरट चव असते, पण अशा प्रकारे पाण्यामध्ये ती शिजवून घेतली की त्याची तुरट चव कमी होते आणि वासही येत नाही. त्याचबरोबर भाजी पटकन शिजते. अशी 4 ते 5 मिनिटं उकळून घेतली की भाजी चेक करून पाहायची. बघा, भाजी मऊ झाली आहे, हाताने सहज तुटते. आता गॅस बंद करून भाजी पाण्यातून काढून घ्यायची. भाजी मी थंड करून पाण्यातून काढून घेतली आहे. आपण याची भाजी किंवा भजी पण बनवू शकतो. मुलं जर ही भाजी खात नसतील तर याची आपण कांदे भजी बनवतो तशी भजी बनवायची किंवा डाळ वड्यामध्ये ही बारीक कापून त्याचे वडे बनवा, छान लागतात. ही अशीच तुम्ही डब्यामध्ये भरून 1 ते 2 दिवस फ्रीजमध्ये स्टोअर पण करू शकता. आता भाजीसाठी कढईमध्ये तेल घालायचं. तेल तापलं की फोडणीमध्ये राई, जिरं, हिंग घाला.
कढीपत्ता घालायचा, हिरवी मिरची, लसूण पण घालायचा. लगेचच कांदा घालूया. कांदा थोडासा मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा. खूप गुलाबी रंगाचा होईपर्यंत परतण्याची गरज नाही. 1 ते 2 मिनिटं हा परतून घ्यायचा, म्हणजे कांदा छान मऊ होतो. कांदा मऊ झाला की लगेचच मसाले घालायचे. हळद, धणा पावडर, लाल तिखट, गरम मसाला आणि चवीनुसार मीठ घालून मसाले तेलावर परतून घ्यायचे. मसाले परतून झाले की शिजवून घेतलेली शिंची भाजी म्हणजे बांबूची भाजी घालायची. छान एकजीव करून घ्यायचं. भाजी 2 ते 3 मिनिटं परतून यावर झाकण ठेवून एक वाफ काढून भाजी शिजवून घ्यायची. बघा, छान अशी शिंची भाजी तयार झाली आहे. वासही खूप छान येतो भाजीचा आणि ही चवीला अप्रतिम लागते. वरून हवा तर थोडीशी फ्रेश कोथिंबीर पण घाला. मिक्स करून घ्यायचं. आता ही भाजी तुम्ही गरमागरम नाचणीची भाकरी, ज्वारीची भाकरी किंवा तांदळाच्या भाकरी सोबत खाऊ शकता. चपाती सोबत सुद्धा खायला छान लागते. वरण भातासोबत सुद्धा खाऊ शकता, छानच लागते. तर आजची ही चमचमीत शिंची म्हणजेच बांबूची भाजी तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. तुम्हाला सुद्धा ही भाजी आवडते का मला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि तुमच्याकडे या भाजीला काय म्हणतात ते नाव सुद्धा कमेंटमध्ये सांगा. चला तर पुन्हा भेटूया अशा छान छान पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.